अंगणात तुळस ही घराची लक्ष्मी, औषधांची राणी आणि संस्काराची देवी आहे. ती एका सर्वगुणसंपन्न स्त्रीप्रमाणे आपल्या घराला आरोग्य, आनंद आणि पवित्रता प्रदान करते. तुळस स्थिर आणि सडेतोड उभी राहते अशी एक सु संस्कारसंपन्न स्त्री घराचा पाया ठरते. तुळस आरोग्य प्रतिकार शक्ती वाढवते. तुळस अंगणात लावल्याने घराच्या वातावरण सुंदर, सुगंध आणि शांतता निर्माण करते. जशी एक स्त्री आपल्या कुटुंबासाठी अरोही अहोरात्र निस्वार्थ सेवा करते, तशीच तुळस प्रत्येकासाठी औषध, ऑक्सिजन आणि सकारात्मक ऊर्जा देते. हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, भाजीत काय करायचं असं ठरवलं होतं, तर आजच्या भाजीमध्ये ना सकाळी सकाळी ना छान अशी ना मटकीची उसळ करायची होती. त्यासाठी ना सगळी कामं आवरून घेतली आणि रविवार म्हटलं की ना थोडंसं लेटच असतं सगळं. तर बिना शेंगदाण्याची ना मटकीची उसळ करायची होती. त्यासाठी ना खूप सारा कांदा चिरून घेतला आणि लसूण पण टेचून घेतला. आणि कसं आहे ना, कधीतरी भाजीमध्ये ना लसूण टेचून टाकला ना तर भाजी पण खूप छान होते बरं का. तर खूप सारा असा ना पुदिना आणला होता शेतातून ताजा ताजा, कारण ना कोथिंबीर नव्हती. चला म्हटलं काही असं कुठल्या सगळ्याच वस्तू घाला म्हणून काय असा नियम नसतो. छान असा कांदा, पुदिना आणखीन लसूण टेचून टाकून बिना शेंगदाण्याची ना उसळ करणार होते. तर छान कांदा परतायला टाकलेला, थोडासा त्यातलं पाणी जिरेपर्यंत छान असं ना परतून दिला. त्यामध्ये ना तेल टाकलं. तोपर्यंत एका साईडला छान असा ना राईस शिजून झाला होता. कांद्यामध्ये तेल टाकलं आणि छान असं ना तपकिरी रंग येईपर्यंत कांदा परतून दिला. अशा पद्धतीने मटकी केली ना खूप छान होते. आणि कसं आहे ना, आपल्या शरीरासाठी ना शेंगदाण्यात पण का असं खूप खाल्लेले चांगले नसतात, असं ना चरबी वर्ग वगैरे वाढत असते ना. मग मी कधीतरी ना असं बिना शेंगदाण्याची पण भाजी करते. तर बिना शेंगदाण्याची पण घट्टसर भाजी कशी करायची ना मी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. छान असं ना कांदा परतून दिला. त्या कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मी ना टेचलेला लसूण टाकला आणि कधीतरी ना असा टेचून लसूण भाजीमध्ये टाकला ना खूप छान भाजी होते. तर लसूण पण त्यामध्ये परतू परतू लाल होईपर्यंत छान असा ना रंग बदलेपर्यंत छान परतून दिला. त्यामध्ये खूप सारे ना पुदिना टाकला आणि कसं आहे ना ताजा ताजा पुदिना शेतामध्ये आहे आणि प्रत्येक भाजीमध्ये ना मी पुदिना, कढीपत्ता ह्याचा ना वापर करत असते. तर पुदिनाचा वास खूप छान येत होता आणि परतल्यानंतर पण खूप छान येत होता. मग त्यामध्ये ना परतून झाल्यानंतर थोडंसं बाजरीचं पीठ टाकलं. तर ना कधीच असं ना दररोज शेंगदाण्याचा कूट न वापरता असं थोडंसं कधीतरी वेगळी भाजी करायची म्हटलं ना तर मी थोडंसं बाजरीचं पीठ टाकत असते. खूप छान भाजी होते. तर तो पीठसुद्धा छान असं ना परतेपर्यंत छान कांदा, लसूण, जे काय आपण टाकतो ना पुदिना, कोथिंबीर छान असं परतून दिलं. त्यामध्ये जिरं टाकलं, हळद टाकली, मोहरी टाकली आणि छान अशी परतून दिली.
परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं थोडंसं सेंदू नमक. सगळं छान असं परतून घेतलं आणि त्यामध्ये टाकला असा मालवणी मसाला. कारण ना कधीतरी अशी ना हुलगे मटकी कडधान्य करायचं म्हटलं ना मी ना मालवणी पद्धतीचा मसाला केला आहे. कसं आहे ना कुठे कुठे पहा असं ना कडधान्य करायचं म्हटलं का लाल मिरचीचं करतात, तर ना आमच्या घरी काही लाल मिरचीचं आवडत नाही, मग मी ना त्यामध्ये ना मालवणी मसाला टाकत असते. खूप छान असा ना रंग पण खूप छान येतो भाजीला आणि भाजी पण खूप टेस्टी लागते. तर लाल मिरची पावडरची भाजी काय आमची तर आवडत नाही, मसाला वगैरे टाकून सगळ्या भाज्या आवडतात. आणि जो कांदा लसूण मसाला आहे ना तो मी ना बाकी सगळ्या भाज्यांमध्ये वापरत असते. आणि जे काही कडधान्य करायचं म्हटलं ना तर मी मालवणी पद्धतीचा मसाला वापरत असते. तर चला पहा किती छान असा ना बघा त्यामध्ये ना थोडंसं मी खोबऱ्याचा कूट पण टाकला बरं का. आता उकळून झाल्यानंतर ना खूप छान असं घट्टसर होते का तर त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ टाकलं होतं आणि उकळल्यानंतर खूप छान असा ना रंग पण येतो भाजीला. तर कमी गॅसवरती ते ठेवून दिलेली छान अशी भाजी पण झाली होती. तर भाजी शिजता शिजता एका बाजूला भाकरी पण केली. खूप छान असं मटकीला पहा किती छान असं मटकीला खूप छान बघा किती सुंदर असा कट आलाय. तर अशा पद्धतीने ना बाजरीचं पीठ टाकून कधीतरी कडधान्य केलं ना खूप छान लागते. आणि चुरून गरम गरम भाकर खायची म्हटलं तर अजूनच खूप मज्जा येते. तर एका साईडला छान अशी ना भाकरी पण केलेली आणि राईस पण केला होता. आणि सकाळच्या जेवणामध्ये मी ना नेहमी लहान मुलं आहेत ना मग कधीतरी असं भात वगैरे करून ठेवत असते. आणि मटकीची उसळ वगैरे म्हटलं की ना रशीमध्ये खायला ना पल्लवीला आरवला आवडते. मग छान अशी ना गरम गरम भाकरी केलेल्या दोन तर गॅसवरती, आणि मी ना गॅसवरतीच भाजत असते बरं का, कारण ना जे गॅस काढून म्हणजे काय म्हणतात त्याला तवा काढून गॅसच्या फ्लेमवरती कधीच मी भाकरी भाजत नाही, कारण का तर ना ते जे गॅसचा फ्लेम असतो तो पूर्ण आपल्या भाकरीमध्ये जातो. मग तशा भाकरी खाल्लेली चांगली नसते, कॅन्सर वगैरे होण्याची खूप भीती असते. म्हणून ना तव्यामध्येच भाकरी भाजते मी. आणि भाकरी काही जास्त लागत नाही. आणि खरंच सगळ्यात बेस्ट म्हणजे चुलीवरची भाकरी असते, पण एक दोन भाकरीसाठी काही चूल वगैरे पेटवत नाही, त्याच्यामुळं ना मग असं तव्यामध्येच भाजत असते. आणि पातळ केल्यानंतर तव्यामध्ये पण खूप छान अशा भाकरी फुगतात बरं का चपातीसारख्या. तर सगळे स्वयंपाक होत आला होता. आणि कसं आहे ना मी ना स्वयंपाक करता करताना मला अजिबात किचन कट्ट्यावरती ना असा राडा रपाटा आवडत नाही. मग मी ना क जे करता करता स्वच्छता करत असते, त्यामुळं ना माझा किचन नेहमी क्लीन असतो. तर भात पण करून झालता, मटकीची भाजी पण करून झालेली आणि छान अशी भाकरी पण करून झालेली. कारण ना आज बाहेरचं खूप काम होतं बरं का, कारण आज सगळ्या झाडांकडे लक्ष द्यायचं होतं. क सगळ्या झाडांमध्ये गवत वगैरे काढून छान असं जिथं जिथं असे पानं वगैरे जळलेले असतात ना झाडांचे ते काढायचे होते आणि पाणी पण द्यायचं होतं. आता इतक्या दिवस खूप पाऊस होता, त्यामुळं ना जास्त झाडांना पाणी द्यायची गरज पडली नाही. आता मधनं आधनं ना सगळे झाडांना पाणी द्यावं लागतं. खूप सारं तुळशीचं गार्डन आहे ना, मग ते झाडं पण खूप असे सुकतात, थोडंसं खड खडकाळ आहे ना जमीन, त्याच्यामुळं मग त्या झाडांचे जिथं जिथं जळले सगळे कोणते कुठले झाडं जळले त्याचे वाळले वाळले ना सगळे पानं वगैरे काढायचे होते. असं ना आजचा दिवस पूर्ण ना अशा कामातच जाणार होता. आणि नारळाच्या फांट्या तोडायला पण माणूस लावला होता, तो पण ते पण काम चालू होतं. त्याच्यामुळं ना आजचा पूर्ण दिवस आहे ना खूप बिझी होता. तो खूप दिवस खारकांकडे लक्षच दिलं नाही, त्यामुळं ना ते थोडे थोडे ना असे ना थोडे त्याला भुंगे वगैरे लागायला लागलेले. तर एका पुड्याला चला म्हटलं आज ना खूप असं ऊन पडले, तर सगळे खारीक ना आता उन्हात वाळ वाळत घालून ना त्याला ना छान असे लाडू बनवायचे होते. म्हटलं जरा जास्त खारकीचा वापर करून ना छान असे मुलांसाठी ना पौष्टिक खारीकचे लाडूच करावे, कारण ना लक्षातच राहत नाही प्रत्येक दररोजच्या दिवस म्हणजे कामामध्ये ना ते खारीक असे डब्यातच राहिले होते. पल्लवी तशी ना एक एक खात असते, पण ना खूप दिवस झाले त्याच्याकडे लक्षच दिले नाही, त्याच्यामुळं ते खराब व्हायला लागले. म्हटलं चला आता छान असे ना कडक ऊन पडले तर त्याला ना छान टेरेसवरती नेऊन वाळायला घालावं म्हटलं, म्हणजे ना छान असे लाडू करून टाका, म्हणजे ते खराब असे वाळायला पण जाणार नाही आणि ना असे खराब होणार नाही. तर ते ना ला काळ्या कलरचे आणि दोन मिक्स खारीक होते आणि काळ्या कलरच्या खारीकचे ना लाडू वगैरे केले ना खूप पौष्टिक असतात, त्यामुळं ना नेहमी काळ्या कलरचीच खारीक आणते बरं का. पण खूप अशा साचल्या होत्या, कारण मध्ये मध्ये मी डिंक लाडू वगैरे करत असते ना, पण एवढ्यात काही केलेच नाही. दिवाळी वगैरे सगळे असे सणच लागून राहिले ना, त्याच्या आधी नवरात्र वगैरे, त्याच्यामुळे ना काही खूप दिवस झाले त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. आता छान असं वाळून त्याच्यात मग डिंक लाडू करावं म्हटलं. मग असं ना रविवारच्या दिवशी असेच कामं असतात आठवड्याभराचे काही नाही का, आठवडाभर काही लागतं ते असं ना रविवारच्या दिवशी चालू असतं, कुठलं काम कधी करायचं, पूर्ण दिवस असाच चालू होता. आणि आज तर काय पूर्ण झाडांच्याकडेच लक्ष द्यायचं होतं ना, त्याच्यामुळे पूर्ण दिवस असाच होता. त्यामुळे सकाळची फास्ट कामं आवरून कसं आहे झाडांना नारळाच्या झाडांना वगैरे स्वच्छता करायला तर माणसंच लावलेली, पण त्यांच्याकडे पण लक्षच द्यावं लागतं ना, त्यामुळं मग तिथं थांबूनच राहावं लागतं. कारण मग ते कसं वाळलेले फांट्या वगैरे का तोडतात नाही तोडतात सगळं त्यांच्याकडून गोळा करून घ्यायचं होतं. आमच्या घराच्या वरनं पहा किती छान असा व्ह्यू आहे, सगळीकडे हिरवं हिरवं वातावरण आहे, छान असं वाळाय घातलं. चला म्हटलं तर खाली जावा. आणि ना ह्या वर्षी ऊस पाऊस जास्त पडल्यामुळं ना सगळीकडं छान असं ना हिरवं वातावरण झाले. आणि कसं खेड्यात म्हटलं ना तर गावाकडलं वातावरण एकदम छान असं असतं, एकदम सगळे ऋतू पाहायला भेटतात.
मध्ये ना मी तुळशीची कशी काळजी घेते ते तुम्हाला आता मी ना व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुळशीचे ना थोडेसे महत्त्व पण सांगणार आहे. तर जशी एक संस् एक संस्कृतीत स्त्री घराला पवित्र ठेवते, तशी तुळसही घराच्या अंगणात आणि वातावरणाला शुद्ध ठेवते. तुळशीजवळ हवा स्वच्छ राहते, ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. तुळस स्थिर आणि सडेतोड उभी राहते, जशी एक संस्कार संपन्न स्त्री घराला पाया ठरते. तुळस रोगप्रतिकारशक्ती वाढवते. तुळस अंगणात लावल्याने घराच्या वातावरणात सुंदर सुगंध आणि शांतता निर्माण होते. जशी एक स्त्री आपल्या कुटुंबासाठी अहोरात्र निस्वार्थ
सेवा करते, तशीच तुळस प्रत्येकासाठी औषध, ऑक्सिजन आणि सकारात्मक ऊर्जा देते, आरोग्य, आनंद आणि पवित्रता प्रदान करते. अंगणात तुळस ही घराची लक्ष्मी, औषधांची राणी आणि संस्काराची देवी आहे. ती एका सर्वगुणसंपन्न स्त्रीप्रमाणे आपल्या घराला घराला आरोग्य, आनंद आणि पवित्रता प्रदान करत असते.
करू का बंद?
राहू दे ना बाळा.
काय काय करायचंय म्हणजे तुला अजून?
पडायला. चल ये. चप्पल घालून. स्टॉप नाही कर. एकच झाड लावलेलं, त्याच्यापासून बघा किती झाड झाले. एक
मी टाकून दे तिकडं, टाकून दे, चांगलं नसतं.
हं? काय ग, काय नसतं झाड होय, असतात झाड चांगली, काय नाही.
हम्म.
हे बघ, एकच झाड लावलं त्यापासून किती आलं इथे बघा. कोंब कसा आलाय, तसं नको धरू. किती कोंब आलेत पा. हे असे सगळे आलेत. कधी कधी त्यातले घाण काढावं लागतं. हे शमीचं झाड काय झालं तर काय माहिती, वरनं वाळलं, परत खालनं छान असं फुटलंय. तर त्याला पाणी घाललं, सगळं कचरा झालाय. हे एक झाड पहा, किती छान कोंब फुटलाय. जरा लांब जा, कोंब फुटलाय मस्त. हे झाड पण हा फुटले फुटले हो, फुटले. त्या दिवशी लिंब टा तोडला आणि लिंबावरचं सगळं एक फांटात जोरात मोठ्याने पडलं, त्याचं तुटूनच गेलं झाड. पण फुटन मला वाटतं आहे ना, मला थंडीमुळं कमी फुटन. छान आलेत पण शमीच्या झाडाचं पण टेन्शन आलं होतं, पण फुटले, छान फुटले. हो, किती सुंदर फुटलं. विकत आणलेलं म्हणलं आता जळते काय माहिती. ह्यात बघ किती सुंदर असं रुईचं झाड आले, दाखव. हे बघ, तुळशी पशी रुई असावी आणि इथं तुळस पण आली मस्त. हे छान असे झाड स्नेक प्लांटची. चला छोटंसं किचन गार्डन दाखव. हे पहा किती सुंदर असं ना छोटंसं किचन गार्डन केलंय. असे वांग्याची झाडं लावले. अरे शेंडाळी पडली काय रे? थोडीशी वांग्याची झाडं लावले, म्हटलं घरीची घरी खायला होतील ना म्हणून. भेंडी पण लावली.
कुठून आणलेली झाड
काय कुठली झाडं?
हे?
तिकडं गवारीची शेंगाच खाल्ल्या वाटतं गवारीला पण गवार आली छान. तिकडं पण टोमॅटोचं झाड लाव, छान फुलं आले. मेथी टाकली, छोटी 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 मेथी आहे, सगळं लावलंय. एवढीच आहे. चाललं का बंद? किती वेळचं बंद होतं?
नाही, चार मिनिटाचं झालं.
छान आली ना आता खायला होय. तुला आवडते ना? इथं शेपूची भाजी होती, शेपूची भाजी काढली.
हं.
आता गावर शेंग, भेंडी, टोमॅटोचं झाड आणि वांगी छान लावलेत. इथं पण लावलेत मिरच्या. चल दाखव,
माझ्या पायात चप्पल नाही.
ये मग घाण दिसेल. भेंडीला भेंडी येणार. इथं छान असं एका गंधाला मिरच्या लावल्यात. घरच्या घरी ताज्या ताज्या भाज्या खायला छान असं टोमॅटोचं झाड, मिरच्या, वांगी लावलेत. चला.
आरवने छान अशी ना त्याच्या फ्रेंडच्या शेतामधून हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर आणली होती. तर आमच्या शेतातली थोडी संपली होती ना, आता लावली आहे नव्याने. पण फ्रेंड आला होता त्याचा खेळायला, मग छान असा ना तो त्याच्या शेतातून कोथिंबीर घेऊन आला. तर ते झाडं कट करण्यासाठी सुद्धा माणूस आला होता, त्याच्याकडे लगेच गेला तो माझ्याकडे कोथिंबीर देऊन.
ते पूर्ण क्लीन करून देतात प्रत्येक झाड. बघ जिथं जिथं खराब आहे आता सगळ्या झाडांना ऊन लागन. छान केलंय त्यांनी, जरा वरण वरणच कट केलंय काही ना. बघ किती घाण निघली. सगळे नारळ क्लीन करून घेतलेत. ते असे ना नारळच येत नव्हते लय दिवस झालं, मग असे ना फांट्या लय वाढल्या होत्या, त्याचे ना कट करून घ्यावं म्हणलं. हे पा किती घाण निघली. आता छान नारळ येतील, खत वगैरे घालायचं. थंडीत असे झाडांची काळजी घ्यावं लागते, तेव्हा ते झाडाला नारळ वगैरे येतात. ह्या वर्षी लय नारळच नाही आले, हे का नारळ?
पाणीच नाही दिलं आपण.
पाणी पण आणि खत आणि हे ना फांटेच त्याचे लय राहिलेले ना, मग त्याच्यामुळं ते झालं सगळं. आता हे सगळं उचलून टाकतील, माणूस लावला ते व्यवस्थित करून देईल सगळी झाडं. सगळी कट केलं तर छान येतील नारळ आहे ना. आता सगळे खत वगैरे घातले की व्यवस्थित येईल.
नको उघडू.
ते बोलले नका उघडू.
हां, शिरूसाठी, शिरूची भीती वाटते ना त्यांना.
नाही, भीती नाही वाटत, बोलले फंटा बंटा पडल.
जे झाडांचे, तुळशीच्या झाडांचे वाळलेले पानं वगैरे, आणखीन बाकी झेंडूची झाडं, जे जे झाडांचे ना पानं वाळले होते ना ते सगळे क्लीन केले आणि सगळे स्वच्छता झाल्यानंतर मग झाडांना म्हटलं पाणी देऊन घ्यावा, कारण सगळे झाडांना सुकायला लागलेली आणि थोडंसं खडकाळ जमीन आहे ना खाली, त्याच्यामुळे सगळ्या झाडांना पाणी द्यायचं होतं. पण सगळ्यात आधी सगळे स्वच्छ केली जळलेली. मग कसं आहे, जळलेली झाड झाडांचे जे जळलेली पानं वगैरे काढली ना तर मग त्याला फुटवा येतो आणि ऑक्सिजन मिळायला खूप मदत होते. तर नेहमी मी ना झाडांची अशीच काळजी घेत असते. जे झाडांचे पानं काय फांट्या वगैरे काय अशा वाळल्या असल्या ना ते लगेच तोडून टाकत असते आणि मग एकदम स्वच्छ केले ना मशागत वगैरे तर मग
दिसतंय.
तुळशीचा माळा आहे ना, है ना,
हम्म.
तुळशीचं गार्डन ठीक आहे. चल, हे इथं पुदिन्याचं झाड आहे, हे बघ पुदिन्याचं झाड केवढं आलंय बघ. आणि त्यांना पांढऱ्या ह्याचं झाड आहे, गोकर्णी वेल, पांढरे गोकर्णी. आणि सगळ्या तुळस केवढी झाली माझ्यापेक्षा तिथे एक गुलाबाचं झाड आहे आणि इथं हे आहे कृष्ण कमळ. हे बघ, आता वेल लावलं वरती, अजून फुल नाही आलं लावलं. आणि इथं लाजाळू मिटून बसली. तिथं सगळे आळू. आणि ते अंजीरचं पण लावले, अंजीर दोन अंजीर आले. ते का नाहीत पण कसं काय. हे नागवेलीचं झाड.
त्या आळूनला जास्त पाणी दे.
हा, जास्त पाणी लागतं. नागवेलीचं झाड दिसतंय. हा, छान आले ना.
हा.
आता लिंब तोडल्यापासून त्याला ना ऊन लागायला लागलं आहे का ना. तिथे एक ब्रह्मकमळ आहे, ब्रह्मकमळ छान आले आता है ना. ते निम्म्या रात्रीला फुलतं ते.
आता का फुलणार ती?
अजून त्याला काहीच नाही, आता ते फुटायला लागले. ह्या तुळस थोडा खराब झाला ना मग काढू, मग त्याला जरा ऊन बिन लागेल. ते तोडलं आता त्याला कलम होतं ना, त्या झाडाला तोडलं, गुलाबाच्या झाडाचं. आवळ्याचं झाड किती छान आलं. तरी आराध्याने सगळे पालं तोडले, लय चुकली होती.
करू का बंद?
असू दे, अजून दाखवायचं का इथे एक गुलाबाचं झाड आहे.
पाय दुखून आलं माझं.
लगेच पाय भेटतात हे नाही पुढे
सरडा. थांब, पाणी मार त्याच्या.
हा मी गोकर्णाचं झाड छान वाढलं. आता वेल म्हणलं उद्या असं जाईन ना म्हणून लावलं तर तुळशीच्या झाडालाच गुंडाळलंय. बघा चिनी गुलाब एका कांडीचं किती आले, लय पांगतात सगळे वाणी. ते डाळिंबाचं झाड पण लय मोठं झालं. पप्पा म्हणतात काढून टाक,
ते काढून टाक.
बघू ना आता काढा. ती पण छान फुटलंय ना, लय भारी गुलाबाची कळी आली ती नारंगी कलरची, पण पल्लवीन तोडून टाकले.
हं.
ह्याला बघ किती आले. काय काय केलं
उभा धरलेला.
तुळशीचं गार्डन आहे, किती मंजुळ आहेत, लाखो तुळशी आले तरी ज्या वयस्कर झाल्या त्या काढून टाकत आहे का नाही. सगळे झाडं जे जे झाड आहेत ना गार्डनमध्ये ते सगळे आपल्या दारात असावेत म्हणून लावलेत. असं नाही की कुठलं पण झाड लावले आणून, जे आपल्या घरासमोर असायचं पाहिजे ना तेच झाडं लावलेत. पहा हे आता पारिजातक झालं एक, जास्वंदी, गुच्छाची जास्वंदी आहे, आपलं डाळिंब, आणखीन जे आपलं गोकर्णीचं निळ्या गोकर्णीचं महादेवाला लागतं ते, नंतर कृष्णकमळ, ब्रह्मकमळ, आणखीन इकडं होय कृष्णकमळ, ब्रह्मकमळ, आणखीन अंजीरचं आहे, आणखीन लाजाळूचं पण आहे.
करू का बंद?
लाजाळूचं पण झाड असावं, आवळ्याचं झाड आहे, आवळ्याचं झाड पण हमखास घरी असावा. जेवढे जेवढे झाड आपल्या दारात पाहिजे असतात ना ते आता बघा पपईचं झाड दारात ना कधीच लावून नाही, ते ना पोकळ असतं, घरासमोर कधीच लावायचं नाही. पपईचं एक, जांभळचं एक, असं कधीच कुठलं तसे झाडं घरासमोर ला जे जे झाडं घरासमोर अस म्हणजे लावली पाहिजेत ना ते. आता एक सदाफुलीचं झाड राहिलं बघा आणायचं, ते कधीतरी आणणार, ते काय लगेच येतं. आणि हे जेवढे झाडं लावलेत ना तेवढ्या झाडांचे सगळे उपयोगी म्हणजे आपल्या दररोजच्या जीवनामध्ये उपयोग होतो.
पाच मिनिटं झालं की बंद करतो.
बघा आता गोकर्णीच्या झाडाचे ना काढा प्यायल्यानंतर खूप चांगलं असतं. आणखीन जास्वंदीच्या फुलांचं ना पालांचं तेल करायला येतं. असे वेगवेगळे सगळे फायदे आहेत ना म्हणून लावले. आणि हे पहा एक पहिलं लावलं होतं मागाशी तुम्हाला दाखवलं मी, ते तुटलं आणि तिथं ना झाड फुटतच नव्हतं ना, एका साईडला लावलं, ते खूप मोठं होतं म्हणून लावलं. आणि आता इथं कडाने कंपाऊंड आहे ना, जे जे वेल लावले ते ते वर जातील म्हटलं म्हणून असे लावले. आणि आता हे तुळशीचं तर काय कम म्हणजे हेच आहे बगीचाच आहे, तुळशीचं तर दररोज काढा वगैरे केला जातो, त्याच्यामुळे काही विशेष नाही. तर तिथंच आता आजचा व्हिडिओ थांबवते. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. बाय.